नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक निलेश भाग्यवंत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज 12वी OCM chapter 2च्या functions of Management या चॅप्टरच्या Directing या घटकाला सुरुवात करणार आहोत. निर्देशन हे फंक्शन्स काय करणार आहोत आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण आज Directing या व्यवस्थापन कार्याचा अर्थ काय, त्याची व्याख्या काय आहे आणि त्याचं व्यवसाय संघटनेमध्ये बिझनेसमध्ये काय महत्त्व आहे, कशामुळे Directing करणं निर्देशन करणं गरजेचं आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर मग सुरू करू आजच्या आपल्या व्हिडिओ लेक्चरला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, Directing म्हणजे काय, निर्देशन म्हणजे काय सांगितलेलं आहे, त्याचा अर्थ काय आहे. तर बघा असं सांगितलं जातं की directing is the soul of management. Directing काय सांगितले, निर्देशन हे मॅनेजमेंट फंक्शनचं सोल आहे, आत्मा म्हणून सांगितलं आहे. कोणतंही मॅनेजमेंट Directing शिवाय पूर्ण होऊ शकत नाही, अपूर्ण आहे. जसं आपल्या शरीरामध्ये जर आत्मा नसेल तर आपलं शरीर काय काम करू शकत नाही, तसंच एखाद्या व्यवसाय संस्थेमध्ये जर Directing व्यवस्थितरित्या केली जात नसेल तर ते व्यवस्थित व्यवसाय कार्य पार पाडणार नाही. साहजिकच आहे, समजा लोकांना जर कामाला लावलं तर त्यांच्या मागे एक Directing करणारा जर व्यक्ती नसेल, त्यांच्यावर निर्देशन ठेवणारा जर व्यक्ती नसेल तर ते व्यवस्थित काम पार पाडणार नाहीत, योग्य क्वालिटीमध्ये योग्य वेळेमध्ये कार्यक्षमपणे काम करणार नाहीत. म्हणून काय सांगितलं आहे, निर्देशन हे व्यवस्थापन कार्यांचं आत्मा आहे असं सांगितलेलं आहे. आता काय आहे डायरेक्टिंगची प्रक्रिया काय आहे? It is the process of, कशाची प्रक्रिया आहे? Instructing, guiding, communicating, inspiring, motivating and supervising the employees to achieve predetermined goals of an organization. तर काय करायचंय, कशाची प्रक्रिया आहे Directing म्हणजे, निर्देशन म्हणजे की जे काही संस्थेचं प्रीडिटरमाइन गोल्स आहे, म्हणजे पूर्वनिर्धारित जे काही ध्येय आहे संस्थेचं, ते अचीव करण्यासाठी, ते साध्य करण्यासाठी काय करायचं, त्यांच्या एम्प्लॉईजना, नोकरी करणाऱ्या लोकांना काय करायचं, सुपरवाइज करायचं, त्यांना निर्देशन द्यायचं, त्यांना प्रेरणा द्यायची, मोटिवेशन करायचं, त्यांना इन्स्पायर करायचं, त्यानंतर त्यांना मार्गदर्शन करायचं, त्यांच्यासोबत कम्युनिकेशन करायचं. या सगळ्या प्रक्रियेला काय म्हणतो आपण, Directing म्हणजेच निर्देशन असं म्हणतो. म्हणजेच काम करून घ्यायचं, त्या कामावर देखरेख ठेवायची, ते काम करून घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करायचं, मोटिवेट करायचं, कुठं त्यांचं काम जर चुकत असेल तर ते कसं करायचं ते त्यांना सांगणे, हे सगळ्या प्रक्रियेला काय म्हणतो आपण, Directing किंवा निर्देशन असं म्हणतो. तर बघा व्याख्या सांगितलेली आहे, थियो हेमननं काय सांगितले आहे, व्याख्या सांगितलेली आहे डायरेक्टिंगची. तर काय आहे direction? Direction consist of the process and techniques utilize in issuing instructions and making certain that operations are carried out as planned. तर काय सांगितले हेमननं, की डायरेक्शन काय आहे? जे काही आपलं प्लॅन आहे, जो काय आपण नियोजन केलेलं आहे, त्या नियोजन प्रमाणे सर्व आपले कार्य पार पाडत आहेत का नाही ते पाहण्याची एक प्रक्रिया किंवा तंत्र आहे, त्यालाच काय म्हणतो आपण? डायरेक्शन असं म्हणतो. म्हणजे जे आपण प्लॅन केलं होतं त्यानुसार जर काम होत आहे का नाही ते पाहणं, त्यांना सूचना देणं, ते काम करून घेण्यासाठी, त्यालाच काय म्हणतो आपण? डायरेक्शन असं म्हणतो. असं थियो हॅमननं सांगितलेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण डायरेक्शन म्हणजे काय, Directing निर्देशन म्हणजे काय, त्याचा अर्थ आणि व्याख्या या ठिकाणी आपण शिकलेलो आहोत. यानंतर आता डायरेक्टिंगचे महत्त्व काय आहे, इम्पॉर्टन्स काय आहे ते आपण या पॉईंटच्या आधारे शिकू. त्यामध्ये बघा पहिलं महत्त्व दिलेलं आहे इनिशिएट्स ॲक्शन्स. इनिशिएट्स म्हणजे काय? कृती प्रवृत्त करण्यास, प्रवृत्त करते, कृतीला प्रवृत्त करते म्हणजे काम करण्यासाठी तयार करते, व्यक्तीला काम करण्यासाठी भाग पाडते. कसं भाग पाडते? Direction is the function which support to activate the plans with the help of employees. Every function initiate through timely direction. The manager direct the subordinates about what to do, how to do, when to do, and also see that their instructions are properly followed. तर काय कृतीला प्रवृत्त करणे म्हणजे काय करते? लोकांना काम करण्यासाठी भाग पाडणारं हे काय एक कार्य आहे. यामध्ये काय केलं जातं डायरेक्शनमध्ये की कशा प्रकारे काम करायचं आहे, कसं करायचं आहे, कधी करायचं आहे, या सगळ्यावर लक्ष काय करत असतो मॅनेजर ठेवत असतो आणि त्यांच्याकडून त्या प्रकारे काम करून घेण्याला भाग पाडत असतो, त्यांना सूचना देत असतो. त्यानंतर आहे 2 नंबरचं इंटिग्रेट्स एफर्ट्स. प्रयत्नांचे काय केले जातं? एकत्रीकरण करण्यासाठी पण Directing करणं गरजेचं आहे. Communication is one of element of direction. It helps in integrating the efforts of all the employees and departments which result in achievement of organizational goals. तर काय सांगितलेलं आहे की निर्देशनातील जे काही घटकांपैकी एक महत्त्वाचं घटक म्हणजे काय? कम्युनिकेशन सांगितलेलं आहे. जर आपण योग्य संभाषण केलं, आपलं कम्युनिकेशन जर योग्य असेल आपल्या एम्प्लॉईज सोबत, तर काय होईल, जे काही प्रयत्न ते देणार आहेत, जे काही चांगल्या प्रकारे काम करणार आहेत ते ते करू शकतील. कशासाठी? अचिव्हमेंट ऑफ ऑर्गनायझेशनल गोल, संस्थेचं जे काही ध्येय आहे ते ध्येय पार पाडण्यासाठी. त्यासाठी Directing करणं योग्य, त्यांच्यासोबत संभाषण करणं, त्यांना योग्य कामासाठी मोटिवेट करणं गरजेचं असतं. त्यानंतर आहे मीन्स ऑफ मोटिवेशन.
प्रेरणेचे साधन आहे. डायरेक्शन काय? निर्देशन प्रेरणेचे साधन आहे. आता काय केलं जातं डायरेक्टिंगमध्ये? मॅनेजर काय करतो? जे काही एम्प्लॉईज आहेत त्यांच्यामधले पोटेन्शियल अँड ॲबिलिटीज काय करतो? आयडेंटिफाय करत असतो, ओळखत असतो की यांच्यामध्ये काय आहे, यांची क्षमता कशी आहे, यांच्यामध्ये काय कार्यक्षमता आहे, ते ओळखत असतो आणि त्यानुसार काय करत असतो? त्यांना मदत करत असतो. कशासाठी? गिव्ह their best, त्यांचं जास्तीत जास्त चांगलं कार्य संस्थेला करून घेण्यासाठी त्यांना मदत करत असतो. म्हणजे त्यांच्यातली जी काही ॲबिलिटी आहे ती ओळखून त्यांना त्याच्यानुसार काम करायला भाग पाडत असतो. कोण? Manager. He also motivates them by offering them financial and non financial incentives to improve their performance. काय करतो मग तो? आता एखाद्या व्यक्तीकडे खूप कॅपॅबिलिटी आहे, पोटेन्शियल आहे, ॲबिलिटी आहे, परंतु तो काम करत नाही, तर मग त्यांना काय करायचं? काहीचं प्रमोशन करायचं, त्यांना फायनान्शियल किंवा नॉन फायनान्शियली मोटिवेट करायचं. मग मोटिवेट केलं की काय होतं? प्रेरणे काय करतो? एम्प्लॉई जास्त काम करत असतो. मग कंपनीमध्ये काय केलं? ओव्हर टाईम कशासाठी असतं, प्रमोशन कशासाठी असतं, बोनस कशासाठी असतं? याच्यासाठीच असतं की त्या लोकांना, एम्प्लॉईला प्रेरणा मिळावी, मोटिवेशन मिळावं आणि त्यांनी जास्तीत जास्त काम करावं म्हणून आर्थिक मोटिवेशन त्यांना दिलं जातं. त्यानंतर आहे प्रोव्हाइड स्टॅबिलिटी, स्थिरता प्रदान करते. काय करते Directing? निर्देशन काही संस्था आहे, बिझनेस ऑर्गनायझेशन आहे, त्यामध्ये स्टॅबिलिटी मेंटेन करण्यासाठी पण मदत करते. Stability play significant role in growth and survival of the organization. काय? स्टॅबिलिटी, स्थिरता खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. कशामध्ये? प्रत्येक व्यवसायाची ग्रोथ होण्यासाठी, वाढ होण्यासाठी आणि त्या व्यवसायामध्ये त्यांना सर्वाय जीवित राहण्यासाठी काय करते? खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. आता effective leadership, communication, supervision and motivation develop cooperation and commitment among the employees. It provides stability and creates balance among various department and groups. तर मग काय केलं जातं? प्रभावी जे काही नेतृत्व आहे, जो काही लीडर आहे त्यांचा, जो काही मॅनेजर आहे, तो काय करतो? योग्य संदेशवहन, पर्यवेक्षण आणि प्रोत्साहन यामुळे काय करतो? सहकार्यामध्ये कोऑपरेशन राखतो, त्यांच्यामध्ये सहकार्याची भूमिका निर्माण करतो आणि त्यांच्यामधून काय करतो? त्या बिझनेसला स्टेबल ठेवण्याचं काम करतो. समजा एखादा बिझनेस लॉसमध्ये जात आहे, तर काय करणार मग? त्या एम्प्लॉईला जर काम करण्यासाठी इंटरेस्ट येत नसेल, तर मग त्यांचा लीडर काय करणार? त्यांना त्यांच्यामध्ये स्टॅबिलिटी मेंटेन करतो, त्यांना सहकार्य करतो आणि बिझनेस स्थिर ठेवण्यामध्ये काम करत असतो. समजा एखादा क्रिकेट मॅच आहे, तो हरत आलेला आहे, शेवटच्या पॉईंटला आहे, परंतु त्यांचा कॅप्टन काय करतो? त्यांना मोटिवेट करत असतो आणि जिंकण्याच्या दिशेकडे घेऊन जात असतो. म्हणजेच काय करत असतो तो? स्टॅबल करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आहे coping up with the changes. आता काय करतो Directing? Directing काय करते? बदलांचा सामना करण्यासाठी पण काय करते? मदत करते. आता जे काही बिझनेस इन्व्हायरमेंट आहे ते काय होत आहे? चेंजेस होत असतात. त्यामध्ये इंटरनल असेल, एक्सटर्नल असेल, गव्हर्नमेंट पॉलिसीज असतील, नॅशनल कॅलॅमिटीज असतील, यामुळे काय होत असतं? बिझनेसचं एन्व्हायरमेंट चेंजेस होत असतं आणि त्या चेंजेसनुसार त्या एम्प्लॉईला त्या बदलांचा सामना करण्यासाठी काय करतो मॅनेजर? त्यांना मदत करतो. त्या लेवलनुसार त्यांना काय करत असतो तो? त्यांच्याशी मोटिवेशन त्यांना देतो, प्रॉपर कम्युनिकेशन करतो, लिडरशिप करतो आणि त्यांना कशा प्रकारे त्या नेचरनुसार बदल करायचा आणि काम करायचं ते त्यांना स्वीकारण्यासाठी भाग पाडत असतो. त्यानंतर आहे इफेक्टिव्ह युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस. आता संसाधन जे काय मानव संसाधन, मशीन आहे, मेन, मनी, मटेरियल, मशीन यांचा कार्यक्षमपणे वापर करण्यासाठी काय करते? डायरेक्शन मदत करते. कसं मदत करते? आता एखादा एम्प्लॉई बसलेला आहे मशीनवर जाऊन, त्याला कामच सांगितलं नाही, त्याला काय करायचंय, कसं करायचं ते सांगितलं नाही, तो काय करणार? योग्य कार्यक्षमपणे त्या मशीनचा वापर करू शकणार नाही. परंतु त्याला जर योग्य डायरेक्शन दिली तर तो काय करणार? चांगल्या प्रकारे त्याची ड्युटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी पार पाडेल. मग काय होते? प्रॉपर इन्स्ट्रक्शन जर दिले तर काय होते? वेस्टेज कमी होते, डुप्लिकेशन ऑफ एफर्ट्स कमी होतो आणि जो काही संस्थेचं गोल आहे ते अचीव करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले जातात. त्यानंतर आहे क्रिएट टीम स्पिरिट. एकीचे बळ, एकी हेच बळ, संघ भावना काय होते निर्माण करण्यासाठी डायरेक्शन मदत करते. Direction focuses on motivating the subordinate for group efforts. Group efforts or team spirit play vital role in success of an organization than individual efforts. तर काय करते Directing? कशावर फोकस करते? मोटिवेटिंग करण्यासाठी त्यांचे जे काय सबऑर्डिनेट एम्प्लॉईज आहेत त्यांना त्यांचं जे काय कार्य आहे, एकत्रित जे काय संघ, एक संघ म्हणून काम करण्यासाठी काय केलं जातं? मोटिवेट केलं. जसं की आर्मी आहे, एखाद्या बटालियनचा त्यांचा जो काही कप्तान आहे तो काय करत असतो? त्यांना मोटिवेट करत असतो, त्यांना सपोर्ट करत असतो, त्यांना खचून गेले नाही पाहिजे म्हणून त्यांना जास्त मोटिवेट करत असतो आणि संघ भावनेनं काम करण्यासाठी त्यांना प्रेरित करत असतो. त्यानंतर आहे एक्सप्लोअर्स कॅपॅबिलिटीज ऑफ इंडिव्हिज्युअल्स. व्यक्तीमधील क्षमता ओळखण्यासाठी पण काय करते? Directing मदत करते. Every individuals has various capability. आता प्रत्येकाला काय असतात? वेगवेगळ्या कॅपॅबिलिटीज असतात, त्यांची क्षमता असते वेगवेगळी, कार्यक्षमता वेगवेगळी असते. तर ती ओळखून त्यांना त्याच्यानुसार काम करायला भाग पाडण्यासाठी काय करते? डायरेक्शन मदत करते. डायरेक्शन म्हणजेच काय? जो काय डायरेक्टर आहे, जो काय मॅनेजर आहे, तो काय करत असतो? त्यांच्यामधील जे काही कॅपेबिलिटी आहे त्या आयडेंटिफाय करतो आणि त्यानुसार त्या ॲबिलिटीचा वापर करण्यासाठी त्यांना मोटिवेट करत असतो. त्यानंतर आहे इन्क्रीज इफिशियन्सी लेवल. जी काही कार्यक्षमता आहे, कार्यक्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी पण डायरेक्शन मदत करते, Directing निर्देशन मदत करते. Guidance and motivation is given to subordinate to perform at their best level. जर गायडन्स आपण योग्य केलं एम्प्लॉईजला, त्यांना मोटिवेशन दिलं वेळेच्या वेळेला, तर काय होणार, ते खचून न जाता, आळसी न होता, नाराज न होता काय करणार, ते चांगल्या प्रकारे काय करणार, कार्यक्षमपणे त्यांचं परफॉर्मन्स ते पूर्ण करतील आणि संस्थेचे काय गोल आहे ते अचीव करण्यासाठी योगदान देतील. म्हणजे जर आपण जास्तीत जास्त त्यांना गायडन्स केलं, मोटिवेशन आर्थिक असेल, आर्थिक इतर असेल, जर त्यांना मोटिवेशन दिलं, ते काय करतील, कार्यक्षमतेमध्ये वाढ करतील आणि संस्थेची कार्यक्षमता वाढण्यासाठी मदत होईल. त्यानंतर शेवटचा आहे कोऑपरेशन, सहकार्य. एकमेकामध्ये कोऑपरेशन ठेवण्यासाठी, सहकार्य ठेवण्यासाठी पण काय डायरेक्शन मदत करते. Cooperation is necessary for smooth flow of organization activity should be created by manager. आता काय, जे काय व्यवसाय संस्थेतलं जे काय स्मूथ फ्लो आहे, त्यांचं जे काय कार्यामधील जे काही प्रवाह आहे तो व्यवस्थित चालावा म्हणून सहकार्य ठेवणं गरजेचं आहे. मग तो कोण ठेवतं, सहकार्याची भावना कोण निर्माण करून सगळ्यामध्ये? मॅनेजर काय करतो, सगळ्यामध्ये सहकार्य कोऑपरेशन राखण्याचं काम करत असतो. म्हणजे काय टॉप लेवल असेल, top level to bottom level management काय केलं जातं, कोऑपरेट एकमेकाला करण्यासाठी काम करत असतं. Healthy cooperation, team works and higher efficiency level lead to attainment of goal. जर त्या प्रत्येक लेवलमध्ये मॅनेजमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये जर एकमेकामध्ये कोऑपरेशन असेल, सहकार्य असेल, एकमेकाला योग्य गाईड करत असतील, मोटिवेट करत असतील मॅनेजर, तर काय होईल, त्यांचे जे काही टीम वर्क आहे ते त्याचं इफिशियन्सी वाढेल, लेवल वाढेल आणि जे काही संस्थेचं गोल आहे ते इझिली ते काय करू शकतील, अचीव करू शकतील. तर अशा प्रकारे डायरेक्शन, Directing किंवा निर्देशन कशा प्रकारे महत्त्वाचं आहे व्यवसाय संस्थेसाठी, संघटनेसाठी, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहे. त्यामध्ये आपण Directing म्हणजे काय, डायरेक्टिंगचा अर्थ काय, त्याचा मिनिंग काय, व्याख्या काय ते शिकलेलो आहेत आणि त्याचं महत्त्व काय आहे संस्थेमध्ये ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.